नमस्कार मंडळी, तर आजच्या भागामध्ये आम्ही घेऊन आलेलो आहोत पाणीपुरीची संपूर्ण रेसिपी. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यापूर्वी पाणीपुरीसाठी लागणारी कुरकुरीत टम्म फुगलेली पुरी याचा संपूर्ण व्हिडिओ मी कालच्या भागामध्ये आपल्या चॅनेलवर शेअर केलेला आहे. तुम्ही नसेल बघितलात तर लगेचच बघून घ्या. तर आज आपण बनवणार आहोत पाणीपुरीसाठी लागणारा मस्त असा स्टफिंग मसाला, तिखट पाणी, गोड पाणी. चला तर मग सर्वात आधी आपण गोड पाणी बनवायला घेऊयात. त्यासाठी आपण मूठभर चिंच घेतलेली आहे. एकदा पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे आणि कोमट पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवायची आहे. अर्धा तास चिंच भिजून झाली की थोडीशी हाताने कुस्करून घ्यायची आहे, जेणे जेणेकरून चिंचेचा कोळ हा व्यवस्थितपणे पाण्यामध्ये उतरतो. आता जेवढी आपण चिंच घेतली होती साधारण तेवढाच गूळ घेतलेला आहे, त्यापेक्षा थोडासा जास्तही घेऊ शकता. दोन्हीही पदार्थ व्यवस्थित मिक्स करायचे आहेत आणि गॅसवर अशा प्रकारे पाच ते सहा मिनिटं उकळी येऊ द्यायची आहे. चिंचेचा कोळ आणि गूळ व्यवस्थितपणे असा छान शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. एका चाळणीमध्ये आपण काढून हा पूर्ण पल्प गाळून घ्यायचा आहे आणि कन्सिस्टन्सी हवी त्याप्रमाणे आपण यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर यामध्ये मुख्यतः लागणारे मसाले आहेत. मी इथे अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, पाव चमचा जिऱ्याची पूड, त्याचबरोबर दोन चिमूट काळी मिरीची पूड, अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे आणि चवीपुरतं काळं मीठ वापरलेलं आहे. तुम्ही साधंसुद्धा वापरू शकता. सर्व मसाले चिंचेच्या पाण्यामध्ये ॲड करायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून पाणीपुरीसाठी लागणारं गोड पाणी रेडी झालेलं आहे. तिखट पाणी बनवण्यासाठी घेतलेली आहे मूठभर कोथिंबीर, मूठभर पुदिना. आपणाला तिखट हवं आहे त्या प्रमाणात मिरच्या घ्यायच्या आहेत. मी इथे सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहेत. एक इंच आल्याचा तुकडा, थोडीशी चिंच घेतलेली आहे आणि पाव लिंबू घेतलेला आहे. सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि त्याचबरोबर लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. सर्व साहित्य मिक्सरमधून अगदी बारीक काढून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे पुन्हा एकदा चाळणीमधून पाणीसुद्धा कन्सिस्टन्सीप्रमाणे ॲडजस्ट करायचं आहे. चला तर मग यामध्ये ॲड होणारे मसाले आहेत अर्धा चमचा जिऱ्याची पूड, दोन चिमूटभर मिरीची पूड, काळं मीठ, थोडीशी हिंग घ्यायची आहे आणि अर्धा चमचा चाट मसाला. सर्व साहित्य घालून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे गोड आणि तिखट पाणी रेडी झालेलं आहे. आता आपण पुरीमध्ये स्टफ करणारा मसाला बघणार आहोत. इथे मी अर्धा किलो बटाटे व्यवस्थित उकडून मॅश करून घेतलेले आहेत. एक मूठभर चणे मी इथे रात्रभर भिजवले होते, ते कुकरमधून तीन ते चार शिट्ट्या काढून शिजवून घेतलेले आहेत. त्याचबरोबर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. बटाट्याच्या सारणामध्ये ॲड होणारा मसाला आहे एक चमचा लाल तिखट, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, चिमूटभर मिरीची पूड, अर्धा चमचा जिऱ्याची पूड आणि अर्धा चमचा चाट मसाला. हा मसाला व्यवस्थित चमच्याने एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला संपूर्ण बटाट्याच्या मिश्रणामध्ये ॲड करून व्यवस्थित चमच्याने किंवा हाताने तुम्ही मिक्स करून घेऊ शकता. ज्या वेळेला आपण पाणीपुरी सर्व करायला घेणार आहोत त्यावेळेला ही बुंदी या पाण्यामध्ये आपण ॲड करायची आहे. आस्वाद घ्यायचा आहे मस्त चटपटीत पाणीपुरीचा. घ-, घरी केल्यामुळे भरपूर प्रमाणात होते, कमी खर्चात होते आणि शिवाय स्वच्छताही पाळली जाते. चला तर भेटू पुढील भागामध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.